महाराष्ट्रामध्ये अजितदादा पवार असतील आणि राष्ट्रवादीचे सगळे आमचे आमदार माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब हे सगळे एक सेक्युलर विचारसरणीला घेऊन पुढं पुढं जातोत.
नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण कंधार येथील आलेल्या आहे. इथं नगर परिषदच्या निवडणुकाला सुरुवात झालेली आहे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून 20 नगरसेवक तर एक नगराध्यक्ष हे थांबलेले आहेत आणि माजी मंत्री नवाब मलिक यांची सभासुद्धा झालेली आहेत. कंधारमध्ये विकास कामं भरपूर झालेले आहेत, अनेक लोकांचे प्रश्न आहेत, ते सुद्धा होणार का ते आपण स्वप्नील पाटील यांना विचारणार आहे की राष्ट्रवादी गटाकडून किती लोक उमेदवार आहे आणि त्यांना काय लोकांना आव्हान करणार आहे.
आज मोठी दर्गा येथे राष्ट्रवादी काँग्रेसची प्रचारसभा झाली. त्यामध्ये महाराष्ट्राचे राष्ट्रवादी गटाचे माजी मंत्री नवाब मलिक साहेब आणि विधान परिषदेचे आमदार इद्रिस नाईकवाडीजी हे ह्या ठिकाणी सभेला संबोधित करण्यासाठी आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक सेक्युलर पक्ष आहे आणि सेक्युलर पक्षाची विचारधारा घेऊन महाराष्ट्रामध्ये अजितदादा पवार असतील आणि राष्ट्रवादीचे सगळे आमचे आमदार माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब हे सगळे एक सेक्युलर विचारसरणीला घेऊन पुढं पुढं जातोत. आणि माझी कंधार शहरातील जनतेला हे आव्हान राहणार आहे की आपण ह्या शहरामध्ये सर्व जाती सर्व पंथांचे लोक हे एकत्र नांदतोत, एकमेकांच्या सुखादुःखात जातोत. राजकारण किंवा हे सगळं हे आपलं इलेक्शनच्या एक काही पिरियडपर्यंत असतं आहे. तर माझी सर्व जनतेला ही विनंती राहणार आहे की आपण उद्या येणाऱ्या 2 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 20ला 20 नगरसेवक पदाचे उमेदवार आणि अध्यक्षपदासाठी मी स्वप्नील हनुमंत विश्वनाथराव पाटील लुंगारे आम्हा सर्वांना घड्याळ या निशाणीवर मतदान करून आपण सर्वांनी विजयी करावं आणि आम्हाला मागच्या 8-10 वर्षात जो कंधार शहराचा विकास खुंटलेला आहे तो आदरणीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत राहून करण्याची संधी द्यावी ही जनतेला मी नम्र विनंती करतो. कसं आहे, कंधार शहराला एक दवाखान्याची मोठी वास्तू आज बांधून तयार आहे. काही गोष्टींसाठी वेळ लागत असतो. आता ती वास्तू जरी कंप्लीट असली तरी तिथं स्टाफ हे करणं हे आता राज्य शासन स्तरावरच्या गोष्टी आहेत, ह्या होत आहेत. एक महिना 2 महिन्यामध्ये ह्या गोष्टी सगळ्या पूर्ण होतील आणि ते झाल्याच्यानंतर कंधार शहरातल्या सर्व जनतेला जे आरोग्याच्या बाबतीमध्ये काही अडचणी आल्या तर लोहा, नांदेड असं पळावं लागतं, ते पळावं लागणार नाही. जो काही इलाज आहे तो आपल्या इथं इथल्या इथं सगळी डॉक्टरची सुसज्ज अशी टीम आणि त्यावर आमदार साहेबांचं बारकाईनं लक्ष आहे आणि त्या सगळ्या गोष्टी होतील आणि आरोग्य सुविधा ही एकदम चांगल्या दर्जाची कंधार शहरातील नागरिकांना भेटेल. कसं आहे, कंधार शहरामध्ये मुस्लिम समाज असेल, बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, जेवढे पण 18 पगड समाज इथं राहतात त्या समाजाचं एकमेकासोबतचं बाउंडिंग हे खूप चांगलं आहे. आमचं शहर हे नेहमी सगळे एकमेकांसोबत गुण्यागोविंदानं नांदतात. कोणाच्याही अडचणी असो मग तिथं समाजाचा विषय कधीच राहत नाही. सगळे एकमेकांच्या समोर येऊन एकमेकांच्या अडीअडचणीमध्ये राहतात. त्याच्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या घरावर बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, हे 4-2 पिढ्यापासनं हे सगळे समाज आम्ही कधी आयुष्यामध्ये जातीवाद केला नाही, आयुष्यात कधी करणार नाही. आमदार साहेब पण कधी जातीवाद केले नाहीत आणि करत नाहीत. आमचं त्यांचा परिवार असो, आमचा परिवार असो, हे आम्ही सेक्युलर हे म्हणून आहोत. त्याच्यामुळं आम्ही जातीवादामध्ये कधी अडकलो नाहीत. त्यामुळं मुस्लिम समाज असो, बौद्ध समाज असो, मातंग समाज असो, ब्राह्मण असो, कोमटी असो, जेवढे काही समाज ह्या कंधार शहरात आहेत त्या सगळ्यांचे आमचे संबंध हे सलोख्याचेच आहेत आणि त्यांचा आम्हाला नेहमी पाठिंबा राहिलेला आहे.
शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.